दरिया में खड़ा मैं साहिल पर.
हिवरे भाऊंचा एक मार.
हिवरे भाऊंच्या नावानं अजून एक छेद करतो.
पुरकर सरांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा.
नाही तर कॅमेरा का राड व्हायचं माझा. Happy journey.
वडा लावायचं काम तुझं.
त्याने व्हिडिओ कॉल केला या.
तात्या, मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. असाच बोकडा राहा.
आणि संतोषला फोन आला गजाला.
संतोषचं काय खरं काय नाही वाटत नाही.
संतोष लाख लावड्याचा आहे.
बोलतंय वेगळं आणि करतंय वेगळं.
कोण?
संतोष.
महिना महिना जो
हो, कोळेकर साहेब म्हणालाय.
या म्हणाव,
हाय म्हणा फाट्यावर.
फाट्यावर थांबलोय, वारंजे फाट्यावर.
फाट्यावर थांबले. त्यांना पटना झाले की आम्ही थांबले.
ती हुट हुट म्हणा, हुट गा हुट गाडली रे तिथं आहे म्हणावं.
हॅलो हॅलो
हुट बांधली जागा म्हणजे त्या लक्षात येईल.
हॅलो,
हुट शेजारी.
होता त्या त्याला लावा की.
आपण काय ऐकतो? हॅलो
सम्राट लावतात मी आता आलो घेऊन म्हणला.
हॅलो, आयला काय ऐकत नाही त्यांचं. फोन फोन लाव, त्यांचं काय ऐकत नव्हतं.
राहू दे, कशाला लावतो ते याला. आपण लावत बसायचं नाही.
काय त्यांचं काय ऐकू येणार?
त्यांना ट्रस्ट बसना की आपण निघलोय, त्यामुळे फोन करायला सगळ्यांनी.
निघलो इथे. हा
मी मगा त्यांना सांगा आले बाबा.
गा हुट सांगा की शेजारी आमच्या उभा राहिले म्हणा, वास मार.
फक्त सम्राटला सांगा त्याला
कशाला गाणी गाडी घालतो?
नाही कळलं का
लवकर पोहोचवा. एकदमच बरोबर जाऊया दोन्ही गाड्या, उगाच मागे पुढे नको.
हो का, कोळेकर साहेब लावून फोन पोचतो मला.
काय विक्रम पवार आला की विषय संपला ना. हम्म, या कुठं आहे कुठं आहे खेळ लावलाय.
लगा काय लगा खेळ लावलायस लगा विक्रम, लगा तास झालं येऊन थांबलोय फाट्या इथं.
व्हिडिओ कॉल करा म्हणा, एवढं पटत नसेल तर.
त्यांना वाटलं आपलं
हा काय झालं लगा? किती लगा लबाड बोलशील लगा, आयुष्य गे. थांबलो इथं आम्ही फाट्यावर.
वारंजे फाट्यावर
व्हिडिओ कॉल कर म्हणाव. हॅलो हॅलो,
अरे विक्रम, खरोखर आम्ही फाट्यावर येऊन थांबलोय. कुठं आहेसा खरं खरं सांगा उग.
अरे पाठवली लवकर त्याला, त्या त्यासाठी उशीर होय बसलोय आम्ही.
तू जा ना म्हणाले.
इकडे पुढच्या बाजूला ये, या बाजूला, सातारा रोडच्या बाजूला.
सातारा रोडला ये म्हणा.
किती लगा लबाड, आई शपथ लगा नाही. थांब जरा, मला ह्या रस्त्यानं तुमची गाडी येताना दिसू दे आता नुसती. नाही तुमच्या डोसक्यात दगड घातली तर विचार आता नुसती.
नाही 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 आली ती.
कुठल्या रस्त्याने मध्ये देतोय?
तुला नाही इकडच्या पाटण रस्त्यानं नाही मला दिसतंय या क्लिअर. त्या रस्त्यावर तुमची गाडी आलेलीच दिसू दे नुसती आणि तुमच्या डोक्यात दगडच घालतो बघ आता. ये नुसतं
ती हुटाचा पाय काढतो डोक्यात हाणतो फिरून. पाय घालायला
ते का जॅकाच वर काय घाण आहे
घाणवास मार.
वास मारतोय हागण्यात.
ती हुट काय कशा नाही ती
होता त्या इकडे लक्ष ठेवा, गाडी त्यांची दिसू दे नुसती.
येणार हो तिने, तिथनच फोन केला,
गाडी कोणाची सांगा
व्हिडिओ
तिथनं फोन केला.
नाही नानाचे.
नानांची.
तिकडे त्या नाना गेली तुम्ही त्यांना इथं ठेवाय वारूची फाट्यावर.
त्यांची गाडी तिथंच असेल.
गेल्या वेळा आम्हाला आई घातली वारूची फाट्यावर, सोडलं तिथनं गेलो.
ए ती बंद कर की राजा.
तात्या बटन लावा जरा,
अरे का कशाला लावला एवढा
वेळ काय आमच्या
काय हे काय
लांब व्हिडिओ?
आपण गाडी
बुकार बोड्याचा आई घालाय, ह्याचा काय पैसे मिळायसाठी आपल्या आई घालाय वाट लावतोय का काय?
रेकॉर्ड होते, रेकॉर्ड होते.
चांगली गोष्ट बोला. तात्या बटन लावा जरा शर्टाची.
कसली बटन शर्टाची होय.
आणि
गजा तात्यांचं शर्ट बघ, पाचशे रुपये फक्त. आयला हसतोस काय, बघ की क्वालिटी.
तुझ्यापेक्षा भारी आहे.
माझं कॉटनच आहे.
हम्म, कॉटन गँगचा
होय कॉटन घे तो चाटायचा.
गजा तू काय ती
हो थांबा जरा, ते व्हिडिओ कॉल बंद करा. काय बरोबर घातलं आपलं सगळं.
आम्हा आम्हाला बी नाही काय गरज आहे.
हा नाही बिरडला बिरडला
गजा इकडं बोल स्पष्ट.
काय नाही व्यवस्थित
आता का मुक्का घ्यायचा काय त्यांचा?
तो गेल मग काय घालायला.
हा बर बर ठीक आहे, देतो.
शिवरे भाऊचा बोल
कळलं.
उचला की त्यांना रायमन झालंय, द्या इकडं लावून.
भाऊ का हो सगळ्यांना कशाला तुम्हाला मिळालं मी बास का नाही ते नव पण ट्रेन जत्रा यंदा होऊ दे जोरात. माझी गाडाची तर मोठी करायची आहे, माझी गाडाची तर मोठी करायची आहे, तुम्हालाच नियोजन करायला लावणार आहे.
नाही नाही नाही, पोरं दोन दोन पोरे गट आहेत, दोन पोरं गट आहेत, त्यांची चालवा लागले.
हो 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 मी नाही पेत बर का. आज चव्हाण दादा काय म्हणते माहिती का? नाही नाही ठेव कशाला येतोय.
माझ्या जाते आहे म्हणा. नाक टाण्याचं, नाक टाण्याचं स्टेअरिंग माझ्या जाते आहे.
बरोबर.
पण यात्रा मोठ्या नाही का नाही,
तो यात्रा
मी सोसायटीवर केले.
शेण सगळ्या सोसायटी सांगितले.
युवरे माऊंची यात्रा गणपतीत आहे आता, श्रावण कडक धरा. ती आली नाही ना, लय उशीर गंडिवले, त्यांचा दंड लावा त्या चौघांना.
अहो ते तिकडे कोण येते एवढे लांब भाऊ जेव्हा त्या ह्याला मायाकाला काय त्या
आता फोन लावा की कशा बोला, कविता म्हणा.
I love you,
हा हा बस, नाही लय एवढंच भागलं होय.
I love you Vinod.
त्याच्या तुला उचलून तिथं मी त्या ही करीन ही गाडी चालू होती.
अमावस्या पण आहे.
काय अमावस्या उगाच काय तरी तर काय खायचे खा तिथं झोप वाटल्यास.
उद्या घ्यायला येतो काला जादू.
आता खरं म्हणजे
अरे काय बस आज सुट्टी आहे ना संध्याकाळी?
नाही ना
नाही मग जा तिकडे डेपवाडी काय घाल तिकडे, तिथं थांबू नको आज. काय तर उगाच ते भिताडाला डोकं आपटू घेशील रातभर.
व्हिडिओ कॉल करतोय ना, व्हिडिओ कॉल करतोय.
कर ओ, ओ, ओ.
ते आमचं गाव आलंय, हे गाव आलं आमचं.
कधी नेलाय का गावाकडे?
आता या म्हणलं
आता बिल द्यायचं तुम्ही सगळं, एकदाशी होऊन जाऊ दे झाडून.
हा
अच्छा ही खुर्ची आम्ही आलो की जेव्हा एकदा
हो
पानी पानी में आग लगाई, बरसा पानी, पानी में आग लगाई,
आग लगाई दे तो दिल को आई तो.
अरे गप की गजा.
तात्या बोला का ना? तो तेरे बताओ सजन, मैं क्या करूं?
ए गजा.
नाम तेरे मेरे लबों पर आया है, ओ नाम तेरे मेरे लबों पर आया था.
मैंने बहाने
बहाने से तुम्हें बुलाया था, मैं कर गया सावन, मैं क्या करूं? बरसा पानी, पानी में आग लगाई, आग लगाई दिल में तो दिल को मेरी याद आई, प्यारी याद आई तो बताओ सजन, मैं क्या करूं?
आता तू ये माझ्या.
सगळा खर्च तुमचा. डूबा दरिया में खड़ा मैं साहिल पर, ओ डूबा दरिया में खड़ा मैं साहिल पर,
ती कुठे गेली आहे घालायला पण विक्रमला म्हण.
ठीक आहे काय? ए, गजा, थांब, काय
तू बिजली बनकर
ए, अरे
प्यार काय लागा?
खड़ी दिल के अंग पर,
अर्धा गटू लावले, अर्धा गटू लावले बाळाला.
आज तिथं मुताय काय नाही.
चली ऐसी ये पागल पवन, मैं क्या करूं?
ठीक आहे,
सा पानी, पानी में आग लगाई, आग लगी दिल में तो दिल को मेरी याद आई, तेरी याद आई.
मला त्या पिशवीतनं टाकली बाहेर.
मेरा भीगा बदन चली ऐसी पागल पवन, मैं क्या करूं. ए आहा, ए, आहा.
चला. आज मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
काय मोठ्यान बोला, ऐकू गेलं पाहिजे त्या कॅमेऱ्याला.
माझ्या सर्व लाडक्या मित्रांना मैत्रिणीच्या खूप खूप शुभेच्छा.
आमच्या आपल्या आपल्या ज्या गाडीत आहे ते
मैत्रिणीला.
आणि माझ्या सर्व मैत्रिणींना पण खूप खूप शुभेच्छा.
आपल्या तात्या, मैत्री म्हणजे कुठे आहे तुमच्या?
माझ्या आता मैत्रीण कमीत कमी माझ्या बरं नाही, एक चार पाच मैत्रिणी माझ्या क्लासमेटच्या, म्हणजे याच्या दहावीपासून.
इथं माणसं आहेत पुढे.
असं काय खाते त्यासनी काय नाही नाही घालायला.
आई काय इथं कुठं मुतणार येणार की हो.
आम्ही दिसतोय का?
दिसतंय दिसत.
तू ये इकडे त्याला ते.
हो हो येतोय.
हा.
Happy
Friendship Day. Hip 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 hip.
enjoy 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 happy.
Enjoy. Happy Friendship Day.
तुम्हाला
All my sweet friends, happy Friendship Day.
माझ्या गर्दी माणसं
भाऊ पण राहतात मोठ्या. सगळ्यात जास्त भाऊ काय कुणाला काय बोललो बघा सांगा.
हा, बोला की. नाही अजून निघालेलो
ए बाबा, येते का रे?
येते येते.
मी अजून पुढे सातारा. मी अजून तुमची मागणी करणार, अजून जेवायला.
नेहमीप्रमाणे भाऊ राहिला शेवटी. सदन शेतकरी सतीश पाटील तात्या यांच्या चिरंजीव यांचे चिरंजीव सम्राट पाटील आज अमेरिकेला शिक्षणासाठी चालले, त्यांना शुभेच्छा देताना.
स- सदस्यांनी जे माझ्या मुलाला अमेरिकेसाठी जाण्यासाठी शुभेच्छा दिल्या, त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. इथून पुढे अशीच माझ्या प- कुटुंबाची आशीर्वाद पाठीशी असावी.
टाळ्या वाजवा.
गुड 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 तात्या, गुड. शिक्षणासाठी अमेरिकेला चालला, एक बाप म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मला अभिमान आहे. मला वाटलं नव्हतं की सम्राट उच्च शिक्षणासाठी अमेरिकेसाठी जाईल, पण त्याच्या ते यश प्रयत्नानं आणि त्याला यश मिळालं. त्यासाठी मी त्याचं खूप मनापासून अ, अभिनंदन करतो आणि त्यासाठी पुढे त्याच्या वाटचालीचा आशीर्वाद देतो.
मित्रांबद्दल एक दोन शब्द काय असेल ते.
अच्छा, मला हे सगळे आपुलकीचे मित्र भेटलेले आहेत, त्यांचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्याबद्दल पुढच्या ह्याच्यासाठी शुभेच्छा देतो.
ओके.
सगळे मित्र असेच राहावे.
मोठ्यान.
सगळे मित्र असेच राहावे, सुखी राहावे, समाधानी राहावे, हीच अपेक्षा बस.
थांबा, स्टार्ट.
सिटीतील सर्व मित्र आणि बाहेरचेही माझे सर्व मित्र मला जन्मोजन्मी हे असेच परत मिळत राहो आणि मला ह्यांच्यात आनंद व्यक्त करायला मिळावा.
स्टार्ट.
स्पष्ट बोलणारे असावे, तोंडावर एक आणि मागून एक असे नसावेत. असले मित्र मित्र नसलेले बरे. आम्हाला सगळे मित्र चांगले मिळाले, त्याबद्दल सगळे मित्र परिवाराचे मी अभिनंदन करतो.
नाही तर कॅमेरा का राड व्हायचा माझा.
दिल दोस्ती दुनियादारी.
मोठ्यान.
दिल दोस्ती दुनियादारी.
तर खरं तर आज मैत्री दिन आहे, पण मी हे सगळे जे माझे मित्र आहेत, मी यांना मित्र न मानता माझे सगळे भाऊ या नात्यात मी बघतो. त्यामुळे सगळ्यांना परत एकदा मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्या माझ्या मोठ्या भावांना.
दोस्ती शब्द दोस्तीबद्दल दोन शब्द बोलायचं म्हणजे वृंदावन सिटीत आल्यापासून हे जे सर्व मित्र मिळाले त्यांच्या सानिध्यात राहून मला असं वाटतंय की निश्चितच या मित्रांच्या सानिध्यामुळे माझं एक चार ते पाच वर्ष तरी आयुष्य वाढलेलं आहे. असेच माझे मित्र शेवटपर्यंत मला साथ देतील अशी अपेक्षा ठेवतो. सर्वांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मैत्री मैत्री म्हणजे काय, जे आपण पाहतोय आजूबाजूला त्याच्यात एक वेगळं असं नातं म्हणजे मैत्री. रक्ताचं नसून सुद्धा रक्ताला लाजवेल असं जीवापाड एकमेकावर प्रेम करणारं हे नातं म्हणजे मैत्री. खरंच आम्ही मित्र म्हणून एकत्र राहतो, एकत्र मजा मारतो, एकत्र मस्ती करतो, हे हेच खरं आयुष्य आहे आणि हेच आयुष्य सर्वांनी जगलं पाहिजे. आज माझ्या सर्व मित्रांना मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, थांबा थांबा, स्टार्ट आता, स्टार्ट पहिल्यापासून.
रामकृष्ण हरी. जीवनाच्या वळणावर मला असे काही मित्र मिळाले की रक्ताच्या नात्यापेक्षा मैत्रीतली नाती अशी असतात की ते जीवन बदलून टाकतात आणि जीवन बदलत असताना आपल्याला जीवन जगताना आयुष्य कसे वाढवायचे हे मित्र शिकवतात. रामकृष्ण हरी.
अ, फूल है गुलाब का, फूल है गुलाब का, दुश्मनों का मत समझना, मित्र हूँ आपका, सहेली का मत समझना.
हे लावा की हो.
तात्या लावा की माझा हात.
हो, हे विरोधक समजून टाकू नका.
हा, करा करा करा. Friendship day, friendship day. तात्या नाचा घे. मैत्री दिनाच्या हिप हिप.
तुम्ही पण कट करा, कट करा, राहू दे आधी. ट्रँगल मारायची. तू पण ये, तू पण ये विनोद. त्याला तिथं जरा जावा काकडे
हाय की, हाय की, हाय की, हाय हाय.
एक कुठे गेला तो दुसरा? तो पण राहिला या.
वरती वरती
आयला कितने छेद करेन रे.
हम इतने छेद करेंगे साला पहचान भी नहीं पाओगे.
ये मेरा, ये मेरा.
और एक उसका भी पकडो.
ए, कोण राहिला अजून? भाऊंचा एक मार,
तो राहिला, तो राहिला, तो राहिला.
कापलंय ना?
भाऊंचा एक मार की, हिवरे
भाऊचा एक मार, भाऊचा एक मार.
भाऊचा भाऊचा एक.
भाऊंचा एक मार.
हिवरे भाऊंच्या नावानं अजून एक छेद करतो.
आणि हिवरे भाऊंना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा.
अजून शेत करतोय.
शिंगणापूरकर सरांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आमच्या सर्व मित्रांना खूप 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 शुभेच्छा. हिप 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 हिप.
एन्जॉय करा, निवांत राहा.
केक घ्या खावा.
हे बघा, हे चौघे जण आतमध्ये मस्त मध्ये एसीची मजा वगैरे घेतात. बघा यांचे चेहरे बघा. हे गजा दादा, हे विजय भाऊ वगैरे एन्जॉय करायला, गाडीत बसून एन्जॉय करायला. आणि हे पब्लिक बाहेर पब उभारले.
कसलं ट्रॅफिक होतं तुम्हाला काय कुठं
सम्राट, तात्यांच्या वेळेला आम्ही आडवा आलो होतो, आता अमेरिकेला तुझ्या आडवा आलोय बघ.
हा, त्यामुळे काय द्यायचं ते दोन वर्षानं बघ आपण.
चार शब्द बोल. हा, पंढरपूरच्या याला आम्ही तात्यांच्या आडवा आलो होतो, आता अमेरिकेच्या याला आडवा आलोय. हो, happy journey,
Happy journey, happy journey, happy journey.
Happy journey.
happy happy friendship day.
happy कुठं? तिकडे तिकडे येऊ.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ऍडव्हान्स.
लोकप्रिय आहे का बघ, आहे का बघ तिथं.
लोकप्रिय आहे का बघू काय चालतंय चालतंय.
लोकप्रिय आहे का बघून ठेव आणि तात्यांना त्रास देऊ नये.
नाही नाही, अरे
हा, एकदम या या तुम्ही या सगळे आता.
पाया पडल्या.
तू आता बोलवशील तेव्हा येणार.
Okay, happy journey, wish all the.
तात्या एन्जॉय करा, फोटो टाका संध्याकाळी. सौरव, तुला काय बोलायचंय?
नाही काय.
हा.
तर आज रविवार चार ऑगस्ट दोन हजार चोवीस अशा पद्धतीनं आम्ही फ्रेंडशिप डे बनवला आणि सम्राट पाटील यांना आम्ही अमेरिकेला जाण्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्यासाठी सर्वजण आम्ही एकत्र आलो होतो. अशीच दोस्ती काय.